मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहे त्यांच्या मासिक मानधनामध्ये वाढ झाल्याचे निर्णय शासनाने घेतलेली आहे. आता श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांना पंधराशे रुपयेऐवजी पंचवीसशे रुपये मानधन दर महिन्याला दिले जाणार असल्याची माहिती मंत्री अतुल सावे यांनी दिलेली आहे.
माननीय ओबीसी मंत्री अतुल सावे, निवेदन.
सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय नि- मी त्याचं निवेदन करतो आहे.
थोडक्यात करा, नाही तर टेबल करा.
सा- एक चारच ओळीचे साहेब. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजनेचे राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेच्या दरमहा रुपये पंधराशे वरून रुपये दोन हजार पाचशे अडीच हजार रुपये असे वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
माननीय शिक्षण.